राहुल द्रविड हे नाव भारतीय क्रिकेटचा स्टार म्हणून तुफान गाजत होतं तेव्हाचा किस्सा आहे. द्रविडची बॅटिंग आणि टेक्निकमुळे तो प्रचंड हिट झाला होता. अनेक ब्रँड द्रविडला घेऊन जाहिरात करायला उत्सुक होते. पेप्सी सारख्या इंटरनॅशनल कंपनीचा द्रविड ब्रँड अँबॅसेडर होता. अशातच एका कंपनीनं त्याला जाहिरात करण्यासाठी विचारलं. पैसे तुलनेनं कमी मिळणार होते. त्या जाहिरातीच्या शूटिंगच्या दिवशी चेन्नईत प्रचंड ऊन होतं. द्रविड आजारी पडला होता, त्याला उलट्या होत होत्या, पण द्रविडनं शूटिंग थांबवलं नाही, पूर्ण केलं. ती जाहिरात होती किसान ब्रँडची. ती कंपनी ज्यात द्रविडचे वडील कामाला होते, ती कंपनी ज्यांची जॅमची बॉटल किटबॅगमध्ये असल्यामुळं द्रविडला जॅमी हे नाव पडलेलं. वडील काम करत असलेली कंपनी असल्यानं द्रविडनं ती जाहिरात केली होती. हा किस्सा आठवण्याचं कारण म्हणजे द्रविड आता राजस्थान रॉयल्सचा हेड कोच झालाय. बातमी म्हणून गोष्ट साधी वाटत असली तरी हे उदाहरण या गोष्टीचं आहे की द्रविड मैत्री, नाती आणि मदत विसरत नाही, कितीही मोठा स्टार झाला तरीही. द्रविड आणि राजस्थान रॉयल्सचे कनेक्शन नेमकं आहे काय, त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर राहुल द्रविड आणि कोचिंग हे कनेक्शन पहिल्यापासून चर्चेत असलेलं. द्रविडला मुख्य टीम इंडियाचा कोच होण्याची संधी असताना त्याने इंडिया अंडर 19 आणि इंडिया एचा कोच म्हणून जबाबदारी स्वीकारली. त्याच्या कोचिंगमध्ये टीम इंडियानं अंडर 19 वर्ल्ड कप जिंकला. त्यानंतर इंडिया एचे अनेक प्लेयर्स सुद्धा स्टार झाले. द्रविडनं नॅशनल क्रिकेट अकादमीची सिस्टीम सुद्धा हेड म्हणून अगदी भारी केली. द्रविडमुळं टीम इंडियाच फॉर्मला आली असं कायम बोललं गेलं. मग त्यानं सिनियर टीमची जबाबदारी घेतली. Team India world test championship आणि वन डे वर्ल्ड कपला फायनलला गेली आणि थोडक्यात हरली. द्रविडवर टीका झाली, पण त्याच्याच कोचिंगमध्ये टीम इंडियानं T20 world cup उंचावला. द्रविड शानमध्ये बाजूला झाला. पण जसजशी IPL जवळ यायला लागली तशी द्रविड नेमका कुठल्या टीमचा कोच होणार याच्या बातम्या यायला सुरुवात झाली. जो कोच यंगस्टर्सला घडवू शकतो, ज्याला नुकतंच स्टारडम मिळालेले प्लेयर्स घडवता येतात आणि जो कितीही मोठ्या स्टार्सला सहज एकत्र आणू शकतो, असा कोच कुठल्याही IPL टीमला हवा असणं स्वाभाविक आहे. त्यामुळं द्रविडला घेण्यासाठी रस्सीखेच होणार हे तर नक्की होतं. विषय होता द्रविड कोणाची निवड करणार याचा. त्यानं टीम निवडली Rajasthan Royals. Dravid head coach झाला आणि वेगवेगळ्या बातम्या यायला सुरुवात झाली. यातली सगळ्यात जास्त चर्चा झालेली बातमी म्हणजे द्रविडला अनेक मोठ्या फ्रँचायझीनं हेड कोच होण्यासाठी ऑफर दिली होती. कित्येकांनी ब्लँक चेक्स देण्याची ऑफरही दिलेली, पण द्रविडनं या सगळ्या ऑफर नाकारल्या आणि राजस्थान रॉयल्सचा हेड कोच झाला. राजस्थाननं आतापर्यंत फक्त एकदाच IPL trophy जिंकली. मागच्या काही सीझनमध्ये ते काही वेळा प्लेऑफमध्ये पोहोचले, पण त्यांना IPL जिंकता आली नाही. त्यात राजस्थानकडे Kumar Sangakkara director of cricket म्हणून आधीपासून आहे. तो बऱ्यापैकी कोचिंगमध्येही लक्ष देतो, पण तरीही राजस्थानकडून आलेली ऑफर द्रविडनं नाकारली नाही, कारण द्रविड मदत, नातं आणि मैत्री कधीच विसरत नाही. द्रविड आणि राजस्थान रॉयल्सचं कनेक्शन सुरू होतं 2011 पासून. द्रविड पहिले 3 सीझन रॉयल चॅलेंजर्स बँगलोरकडून खेळला. त्यानंतर 2011च्या मेगा ऑक्शन आधी RCBनं द्रविडला रिलीज केलं. द्रविडचं नाव ऑक्शनमध्ये आलं तेव्हा कुणीच बोली लावायला तयार नव्हतं. सगळ्यांच्या नजरा विजय मल्ल्याकडे होत्या, पण ते साहेब अगदीच निवांत होते, कुठूनच काही खळबळ नाही. त्यामुळे असं वाटायला लागलं द्रविड ऑक्शनमध्ये अनसोल्ड जाईल आणि खेळताना दिसणार नाही. पण तेवढ्यात एका टीमनं बोली लावली आणि द्रविड $5 लाख प्राइसवर IPL मध्ये इन झाला. त्याआधी द्रविडला पर सीझन $10,35,000 मिळायचे, पण तरीही तो कमी प्राइसवर सेटल झाला, कारण त्याला संधी मिळाली होती आणि ती संधी दिलेली राजस्थान रॉयल्सनं. त्यानंतर द्रविडनं आपली पूर्ण ताकद या टीमसाठी लावली. त्यांना राजस्थानकडून खेळताना 46 मॅचेसमध्ये 1276 रन्स केले, 110च्या स्ट्राईक रेटनं बॅटिंग केली, 30च्या ॲव्हरेजनं खेळला. त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे द्रविडनं शेन वॉर्नच्या रिटायरमेंट नंतर राजस्थान रॉयल्सची कॅप्टन्सी केली, त्यातही टीमला जिंकून दिलं, पण ट्रॉफीचं स्वप्न हुकलं. द्रविड प्लेअर म्हणून थांबला तेव्हाही तो राजस्थानच्या टीमपासून बाजूला झाला नाही. त्यानं टीमचा मेंटॉर म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि द्रविडनं किती मन लावून ही जबाबदारी पार पाडली याचा एक किस्सा सगळ्या जगानं पाहिला. 2014च्या IPLला राजस्थान आणि मुंबईपैकी एकच टीम प्लेऑफमध्ये जाणार होती. मॅच इतकी घासून झाली होती की मुंबईला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी शेवटच्या एका बॉलवर 6 किंवा 4 मारणं गरजेचं होतं. फॉकनर बॉलिंग करत होता, त्यानं फुलटॉस दिला आणि आदित्य तरेनं 6 सोडला. त्या 6 नंतर कॅमेरा वळला राजस्थानचा मेंटॉर असलेल्या द्रविडकडे. द्रविड खुर्चीतून उठला, त्यानं हात डोक्यावरच्या कॅपकडे नेला आणि कॅप जोरात जमिनीवर आपटली. क्रेडच्या जाहिरातीआधी चिडलेला द्रविड सगळ्या जगानं पाहिला. द्रविड राजस्थानच्या टीम सोबत इतका एकरूप झाला होता. पुढच्या वर्षी मात्र त्याने टीमला प्लेऑफमध्ये नेऊन दाखवलं. मग राजस्थान रॉयल्सवर बॅन बसला तेव्हाच त्याने टीम बदलली आणि द्रविड दिल्ली डेअरडेव्हिल्सचा मेंटॉर झाला. जेव्हा द्रविड मेंटॉर होता तेव्हा राजस्थाननं 28 पैकी 14 मॅचेस जिंकल्या होत्या. द्रविडनं ऑक्शनमध्ये कधीच टीमवर बोजा टाकतील असे प्लेयर्स घेतले नाहीत. राजस्थाननं उगाच कुठल्या प्लेयर्सला जास्तीचे पैसे दिले नाहीत, उलट अगदी हिशोबात प्लेयर्स घेतले, जास्तीत जास्त नवीन प्लेयर्सला संधी दिली, राजस्थानच्या टीमला सिस्टीम लावून दिली. राजस्थान अशी टीम बनली की त्यांच्याकडे एकच सुपरस्टार आणि त्याच्याभोवती फिरणारी टीम असा सीन नाहीये. एक ठराविक प्लेअर चालला नाही तर टीम चालणार नाही अशी त्यांची गत होत नाही. याचं क्रेडिट जितकं शेन वॉर्नला जातं तितकंच राहुल द्रविडलाही. द्रविड 2011ला राजस्थाननं केलेली मदत विसरला नाही. त्याने ही टीम घडवली आपलीच टीम असल्यासारखी.
द्रविडचं आणि राजस्थानचं कनेक्शन आणखी एका प्लेअरमुळे जोडलं गेलं. तो प्लेअर म्हणजे राजस्थानचा कॅप्टन sanju samson. Sanju आहे केरळचा, त्याला सपोर्ट करणारी कुठली मोठी लॉबी नाही, त्याच्या IPL टीमचं म्हणावं असं वजन नाही, पण तरीही sanju samson त्याच्या खेळाच्या आणि कॅप्टन्सीच्या जोरावर IPL मध्ये स्टारडम टिकवून आहे. संजूला ग्लॅमर मिळवून देण्यातही द्रविडचा मोठा वाटा आहे, कारण स्टार क्रिकेटर्सनं सॅमसनच्या लग्नाला हजेरी लावली नाही, पण द्रविड मात्र लग्नाला गेला आणि तीच मोठी बातमी झाली. आता संजू सॅमसनला IPL जिंकून स्वतःला सिद्ध करायचंय आणि त्याही वेळी मदतीला धावलाय राहुल द्रविड. मदत, मैत्री आणि नातं न विसरणारा. राहुल द्रविडबद्दल आणखी एक किस्सा सांगितला जातो, तो म्हणजे इंडिया सिमेंट्सला चेन्नईमधल्या लोकल लीगमध्ये खेळण्यासाठी एक प्लेअर हवा होता. त्यांनी राहुल द्रविडला विचारलं, किंमत द्रविड ठरवेल ती फायनल होणार होती, पण द्रविडनं फक्त 40,000 मागितले, कारण त्याला मारुती 800 घ्यायला तेवढेच पैसे कमी पडत होते. इंडिया सिमेंट्स आणि राहुल द्रविड हे नातं जोडलं गेलं ते तेव्हापासून, जे आजही कायम आहे. राजस्थान रॉयल्स असेल, इंडिया सिमेंट्स असेल किंवा किसान जॅम, द्रविडची निष्ठा त्याला भारी बनवते याच कारणामुळे. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.